तुम्हाला पाचच गोष्टी सांगितल्या. एक, भजन करा. दोन, चांगलं वागा. तीन, नीतीनं जगा. चार, आईची गायची काळ्या आईची सेवा करा. आणि पाच, शरीर एकदाच मिळणार आहे, वापर योग्य करा. तुम्हाला काय सांगितलं रामायणाने? सांगितलं चुलत भावाचा कापू शिका. रामायणाने तुम्हाला एकच गोष्ट सांगितली, वागावा कसं. रामायण भाऊ भावा वागावा कसा, बायकोने नवऱ्याशी वागावा कसं रामायण. किती असावी रामायण, किती त्याग. तुम्हाला कोण सांगितलं रामायण पाठ करायला? पाठ करून तू करशील काय? करशील? केलं रामायण पाठ, काय करशील तू? ए, काय करशील तू? दुधात पाणी घालायचं दणका तर चालूच आहे, पाणी मारून कापूस शिकायचा खटका चालूच आहे, लग्न बोलायचं तर तुझा धंदाच आहे. मग तू रामायण ऐकून काय झक माराय रामायण ऐकून? उत्तर परत तेच नीट ऐका. चांगला वागा हाच देव. दोनच ओव्या झाल्या बरं का आता, दोनच ओव्या झाल्या. अभ्यासापेक्षा श्रेष्ठ ज्ञान आणि ज्ञानापेक्षा श्रेष्ठ देवाचं बस. फील्ड बसली ओवी पाठच करून घ्यायची. दोन, कर कर्म हाच देव. अठराव्या अध्यायामध्ये आठशे ऐंशी नंबरची ओवी आहे. किंबहुना कृषी जिने गोधने वर्तो निजियावे. शेतकऱ्यानं गाय पाळावी, बैल पाळावा, गाय करावी, हा त्याचा धंदा. एवढं.